Bigg boss मराठीतून घराबाहेर पडलेला arbaaz patel याला एका मुलाखतीदरम्यान तू दुसरं लग्न करशील का असं विचारलं असता त्याने काय उत्तर दिलं ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पण या प्रश्नामुळे अरबाजचं आधीच लिझासोबत लग्न झालंय का असा प्रश्नही सोशल मीडियावर उपस्थित होतोय. या संदर्भात अरबाजनं उत्तर दिलं की नाही, असं नाही करू शकत. आम्ही एकच लग्न करू शकतो. जर हिंदू मुलीशी लग्न करायचं असेल तर ते निकाहमध्ये येणार नाही. निकाह तेव्हा केला जातो जेव्हा त्या मुलीने इस्लाम धर्म कबूल केलेला असतो आणि जर निकाह करायचा असेल तर इस्लाम धर्म स्वीकारावा लागेल आणि कोर्ट मॅरेज वगैरे करायचं असेल तर त्यात काहीच निर्बंध नाहीत. आजच्या जगात तर कोर्ट मॅरेज दूर कपल्स लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत आहेत आणि लिव्हिंगमध्ये राहून त्यांना जमत असेल तर ते लग्न पण करण्यास प्राधान्य देत नाही आहेत. यावरून अरबाज लीजासोबत लिव्ह इनमध्ये राहतोय अशी चर्चा देखील सोशल मीडियावर रंगली आहे. मध्यंतरी अरबाजची पार्टनर leeza bindra प्रेग्नेंट असल्याच्या चर्चांना देखील उधाण आलं होतं. पण या सगळ्यांवर अरबाजनं फुल स्टॉप लावलाय. अरबाजनं माझी engagement झालेली नाही असं स्पष्ट केलंय. सोबतच तो निकीमध्ये भावनिकदृष्ट्या गुंतलेला दिसतो आहे. त्याच्या मुलाखतींमधून हे स्पष्ट होतंय. प्रत्येक मुलाखतीत तो निकीला वोट करण्यासाठी सांगत आहे. एकीकडे लीजा तर एकीकडे निकी. तुम्हाला काय वाटतं, अरबाज रिअल आहे की फेक, हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.